Diabetes हे आजाराचं नाव आहे आणि वेगळं असं नाही, बट सिम्पल भाषेमध्ये सगळ्यांसाठी जर सांगायचं तर diabetes is increased blood sugar levels. Simple भाषेमध्ये त्याच्यात दोन प्रकार असतात. एक सगळ्यांना माहिती आहे, फास्टिंग म्हणजे उपाशीपोटी, आणि एक पोस्ट प्रँडियल म्हणजे नाश्ता किंवा जेवणानंतर 2 तासांनी. हे दोन त्याच्यात प्रकार असतात. तर साधारण त्याच्या नॉर्मल रेंजेस असतात, ज्या मी सगळ्या आपल्या ऐकणाऱ्यांसाठी सांगू इच्छितो की जे उपाशी पोटीची जी शुगर आहे ती साधारण लेवल 70 ते 110 असते आणि जी जेवणानंतरची आहे ती साधारण 120 ते 140 असते. यापेक्षा जर जास्त व्हॅल्यूज आल्या तर त्याला डायबिटीज असे संबोधतात.
आणि असे जर समजा डायबिटीसची सुरुवात आहे तर असे सिम्पटम काय असतात की ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की डायबिटीज आता होत आहे, सुरुवात आहे?
येस, सिम्पटम्स हे फार महत्वाचे आहेत. सिम्पटम्समध्ये तीन खूप महत्वाच्या गोष्टी येतात, ज्याला आम्ही मेडिकल टर्ममध्ये पॉलिडिप्सिया, पॉलिफेजिया आणि पॉलियुरिया म्हणतो. एकदम सोप्या भाषेमध्ये पॉलिडिप्सियाचा अर्थ आहे अति तहान लागणे, पॉलिफेजियाचा अर्थ आहे अति भूक लागणे आणि पॉलियुरियाचा अर्थ आहे की लघवीला सतत सतत येणे. तहान लागण्याचा अर्थ असा आहे की थंडीचं वातावरण आहे किंवा आपण थोड्या वेळापूर्वीच पाणी पिलेलो आहोत आणि सतत सतत आपल्याला तहान लागते किंवा घशाला कोरड पडते. भूक लागायचं असं आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्यावेळी आपले खाण्याच्या वेळा आहेत, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर, त्या सोडून सतत आपल्याला खायची इच्छा होतीये किंवा पोट भरल्यासारखं नाही जाणवत आहे, हे दोन. आणि पॉलियुरिया ह्याचा अर्थ रात्री ज्यावेळी आपल्याला झोप लागल्यानंतर झोपेतून जाग येऊन लघवीसाठी जावं लागत असेल एक, किंवा सतत लघवी होत असेल, या दोन गोष्टी तुम्हाला जाणवायला लागल्या तर डेफिनेटली तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा.
अच्छा, आणि यात जे टाईप 1 डायबिटीज आणि टाईप 2 डायबिटीज आहे, तर यात फरक काय होतो आणि ती म्हणजे ओळखायचं कसं आणि ते शिफ्ट कसं होतं टाईप 1 वरून टाईप 2 वरती?
येस, नॉर्मली दोन बेसिक क्लासिफिकेशन्स आहेत डायबिटीजमध्ये, टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 2 जो आहे तो मोस्ट कॉमन आहे. साधारण 80 to 90% इंडिव्हिज्युअल्समध्ये टाईप 2 डायबिटीज सापडतो. Yes, which is insulin dependent. आणि टाईप 1 आहे जो इन्सुलिन इंडिपेंडंट आहे, जो नॉर्मली ऑटो इम्युन असतो. ऑटो इम्युन म्हणजे आपल्या शरीरामध्येच इन्सुलिन तयार होत नाही किंवा ती तयार होणारे जे सेल्स आहेत त्याला आपलं शरीरच डिस्ट्रॉय करतं, जे ऑटो इम्युन आजार असतात ते. पण त्याचं प्रमाण कमी आहे, 5 ते 10%. तो यंग इंडिव्हिज्युअल्समध्ये, साधारण टीनेजर्समध्ये किंवा एक 20 ते 25 वयोगटामध्ये सापडतो. पण आपल्या भारतीय पॉप्युलेशनमध्ये किंवा ओव्हरऑल ग्लोबली जर आपण पाहिलं तर टाईप 2 डायबिटीज हा जास्त आहे, जो शक्यतो जे आपण म्हणतो की चुकीची लाईफस्टाईल आणि तयार झालेली जी शुगर आहे बॉडीमध्ये ती जर डायजेस्ट नाही झाली किंवा ती जी अब्झॉर्ब नाही झाली तर त्याचं प्रमाण वाढून ते डायबिटीजमध्ये कन्वर्ट.
आणि जर समजा टेस्ट करायचे असल्या तर कुठल्या टेस्ट कराव्या लागतात, की डॉक्टरच्या कन्सल्टेशननी टेस्ट करायच्या की डायरेक्ट करता येतात आपल्याला?
सजेशन माझं असं राहील की डॉक्टरांच्या कन्सल्टेशननीच तुम्ही टेस्ट कराव्यात. त्यात सिम्पल तीनच प्रकारच्या टेस्ट आहेत. एक शुगर लेवल्स आहेत, ज्या उपाशीपोटी, जे आपण BSL fasting म्हणतो, ब्लड शुगर लेवल फास्टिंग.
एक आहे जे blood sugar level post prandial, म्हणजे जेवणानंतर 2 तासांनी, आणि एक महत्वाची टेस्ट आहे जी शक्यतो बऱ्यापैकी लोकांना माहिती नसते, जी HbA1c. HbA1c म्हणजे काय? तर HbA1c ही शरीरातली गेल्या 3 महिन्यातली ॲव्हरेज ब्लड शुगर. ह्याचं कारण काय? कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी अरे खूप काल साखर खाल्ली किंवा काल सण होता म्हणून गोड खाल्लं गेलं म्हणून माझी साखर वाढली का? हे बऱ्यापैकी लोकांचे एक असे प्रॉब्लेम्स असतात किंवा इश्यूज असतात. तर त्यांच्यासाठी HbA1c is the best indicator.
आणि यात टाईप 3 असं काही आहे का Diabetes मध्ये?
टाईप 3 वर अजून रिसर्च चालू आहे, तो इतक्या प्रमाणामध्ये अजून लोकांमध्ये किंवा लिटरेचरमध्ये आलेला नाहीये. सो मोस्ट इम्पॉर्टंट पेशंट्स जे आपल्यामध्ये जे सापडतात ते 80 to 85% type 2चेच असतात.
आणि असं कधी झालंय का तुमच्याकडे आता एवढ्या प्रॅक्टिसमध्ये की काही सिम्पटम नव्हते त्याला, तुम्ही सांगितल्यापैकी काही सिम्पटम्स नव्हते, पण त्या व्यक्ती डायबिटिक्स आहे?
बऱ्यापैकी असे असतात, असे केसेस भरपूर असतात की काही सिमटम्स नाही आहेत किंवा मी जे सांगितले मगाशी त्यातले काही जाणवत नाहीये, पेशंटला काहीच जत होत नाही, पण अचानक ते दुसऱ्या आजारासाठी आमच्याकडे येतात. एखादी जखम होते शरीरावरती आणि ती जखम भरून येत नसते, मग आम्ही त्या जखमेवरती मलम करत राहतो, त्याच्यासाठी अँटीबायोटिक किंवा बाकीचे कोर्सेस देत राहतो, पण शुगर ही बाजूला राहून जाते. पण नंतर आम्हाला लक्षात येतं की पेशंटची जखम ही बरी होत नाहीये, तर ती कशामुळे? तर त्याची शुगर वाढलेली असते आणि ती अचानक फार हाय असते. तर असे केसेस नक्की असतात.
शुगर असताना आपल्याला जखम बरी का होत नाही लवकर?
ॲक्च्युली जखम हिलिंगची जी प्रोसेस आहे त्याला एक मल्टिपल प्रोसेस आहे आणि it's a complex process. तर त्यासाठी जे लागणारे सगळे जे आपल्या बॉडीमध्ये इन्ग्रेडियंट्स आहेत किंवा जे टिश्यूज आहेत किंवा जे ग्रॅन्युलेशन टिश्यू फॉर्मेशन आहे, या सगळ्यामध्ये शुगर ही हा सगळा प्रोसेस डिले करते किंवा जे लेअर तयार व्हायला पाहिजे स्किनचे to heal the skin or the heal the injury, ते तयार होऊ देत नाही, म्हणून ती जखम बरी होत.
आणि सर, आम्हाला एक ते फास्टिंग आणि पीपी टेस्ट हे काय असतात? याचे टेस्टिंगचा ड्युरेशन काय असला पाहिजे?
ड्युरेशन असं नाहीये, तुम्ही 8 तास सकाळी, रात्री नंतर जर शक्यतो सकाळी उपाशीपोटी करावं, 8 तासाचं फास्टिंग असेल तर ते चालतं. आणि पोस्ट प्रँडियल तुम्ही काहीही नाश्ता करा, तुम्ही तो नाश्ता केल्यानंतर 2 तासांनी तो एक असतो. आणि अजून एक G75 म्हणजे ग्लुकोज 75 ग्रॅम्स असं घेतल्यानंतर तुम्ही ती टेस्ट करणं 2 तासांनी अपेक्षित असतं, टू एक्झॅक्टली आयडेंटिफाय की आपल्या ब्लडमधून, किडनीजमधून ग्लुकोज एक्सक्रीट आउट होऊन शुगर लेवल्स नॉर्मल राहत आहेत का.
अच्छा. आणि जेवणानंतर जर पीपी टेस्ट केली नाही आणि काही वेळानंतर केली तर ते जे आकड्यांमध्ये काही फरक जाणवला?
जाणवू शकतो. शक्यतो 2 ते 3 तासाचा कालावधी ठेवावा, म्हणजे तो आकड्यांमध्ये फरक जाणवणार नाही किंवा डॉक्टरांना एक्झॅक्ट डायग्नोसिस करायला मदत होईल.
आणि या Diabetes मुळे शरीरावरती काय परिणाम होतात? शरीराच्या बाकी ऑर्गन्सवरती काय परिणाम होतो?
हो, शरीराच्या ऑर्गन्सवर भरपूर परिणाम होतो. Diabetes is called as a silent killer.
तर त्याच्यामध्ये आपण जर सुरुवात केली तर डोळ्यांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की कॅटरॅक्ट, ग्लाउकोमा यासारखे आजार डोळ्यांसाठी होतात. त्यानंतर हृदयावरती तर हृदयरोग होणे हे त्याच्यावरती एक लक्षण आहे. लिव्हरवरती सूज येणे किंवा लिव्हरचं काम मंदावणे हे सुद्धा शुगर वाढल्यामुळे होऊ शकतं. किडनीजवर त्याचा परिणाम होतो. किडनीजचं जे ओव्हरऑल फंक्शनिंग आहे, जे एक्सक्रिशन म्हणजे शरीरातले नको असलेले घटक शरीरातून बाहेर टाकणे, हे फंक्शन कमी होतं. चौथी गोष्ट मगाशी आपण जर पाहिलं ते की जखम, कुठलीही जखम झाली तर ती बरी व्हायला वेळ लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं शुगरच्या पेशंट्समध्ये एक सिम्पटम जो आपल्या ऐकणाऱ्यांसाठी वाटत असेल की आपल्या हातापायाला जर मुंग्या येत असतील आणि त्या नकळत येत असतील, बऱ्यापैकी लोकांना वाटतं की व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळं हातापायाला मुंग्या येतात, तर तिथेही ते मिसडायग्नोज होऊ शकतं. B12च्या कमतरतेमुळे हातापायाला मुंग्या येतात, त्या डायग्नोज झाल्या, B12चं इंजेक्शन्स किंवा सप्लिमेंट्स घेतले की त्या कमी होतात. पण तरीही जर तुमच्या हातापायाला सुन्नपणा जाणवणे, मुंग्या येणे हे जर जाणवलं तर ते Diabetes असू शकतो.